ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. मालिकेमध्ये पोलिसांच्या धमाकेदार एंट्रीने प्रताप अटक होत सुभेदारांना मोठा धक्का बसणार असतो. तर त्याचबरोबर नेमकं त्याच वेळी अर्जुनने स्वतःच्या मनातील प्रेम सायलीसमोर व्यक्त करण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि हा सर्व काही डाव आता महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे यांनी मिळून रचलेला असतो. चारी बाजूंनी अर्जुनवरती संकट आणायची आणि अर्जुनला पूर्णपणे खचवून मधुभाऊंची केसमधून कायमची माघार घेण्याची वेळ अर्जुनवरती आणायची असते. परंतु आता या आलेल्या खूप मोठ्या संकटात अर्जुन सायली भक्कमपणे सामोरं जात एकमेकांच्या साथीने साक्षी आणि महिपतीचा गुन्हा सिद्ध करत प्रतापला सोडून चैतन्याचे झटक्यात डोळे उघडणार असतात. तर आता प्रतापला कोणत्या कारणासाठी अटक होणार आणि साक्षी महिपती कोणता नवा डाव खेळून सुभेदारांवरती मोठं संकट आणून अर्जुनला कसं अडकवणार आणि त्यातून अर्जुन सायलीच्या साथीने मार्ग काढून प्रतापची सुटका कशी करणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे मालिकेमध्ये आपण पाहिलं होतं की चैतन्य आणि अर्जुनमध्ये खूप जोराचे भांडण झालेले असतात. सायलीने त्या दोघांना खूप समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु नीच साक्षीने मात्र त्या आगीमध्ये तेल ओतून त्याचा खूप मोठा भडका उडवलेला असतो आणि चैतन्याचे जे शब्द असतात ते अर्जुनच्या मनाला भिडलेले असतात आणि चैतन्याने सांगितलेलं असतं की तू बिचाऱ्या भोळ्या सायलीचा फक्त उपयोग करून घेत आहेत, तू तिलाही फसवत आहे, तुझ्या घरच्यांचीही तू चांगलीच फसवणूक केली आहे आणि तू स्वतःचे गुन्हे झाकून ठेवत माझ्या साक्षीवरती नाही ते आरोप करतो आहे. तू फक्त आणि फक्त सायलीचा उपयोग करून घेऊन तिला नंतर तुझं काम भागल्यानंतर सोडूनच देणार आहेस ना, तिचा तुला काय उपयोग होणार आहे. परंतु मूर्ख चैतन्याला हेच माहिती नसतं की अर्जुन सायलीच्या प्रेमात पडला आहे आणि सायली आयुष्यभर त्याला त्याच्या आयुष्यामध्ये हवा आहे. चैतन्य अर्जुनला खूप काही बोलून निघून तर गेलेला असतो, परंतु चैतन्याचा शब्द अर्जुन काही केला विसरू शकत नसतो आणि त्या धक्क्यातून तो सावरूही शकत नसतो. तर त्यानंतर तिकडे आता महिपती आणि साक्षीने खूप मोठ्या नव्या प्लॅनिंगला सुरुवात केलेली असते. तर साक्षी महिपतीला नवा डाव सांगायला लागते. ती म्हणते की तो चैतन्य गडकरीला तर आपण त्या अर्जुन सुभेदारापासून कायमचं तोडलं आहे, आता त्याच्या विश्वासातली त्याचीच माणसं आपण त्याच्यापासून दूर करायची आणि अर्जुनला असं खचवून ठेवायचं तो त्याच्या आयुष्यात पुन्हा उभाच नाही राहिला पाहिजे. त्याने महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे सोबत जो पंगा घेतला आहे त्याला तो महागात पडलाच पाहिजे. तेव्हा आता नागराज, प्रिया आणि महिपती सुद्धा साक्षीला, तर सर्वांना मोठा प्रश्न पडलेला असतो की साक्षी आता नव्या कोणत्या खेळाला सुरुवात करणार आहे. साक्षी महिपतीला म्हणायला लागते की तुम्हाला आठवतंय का, आपण त्या सुभेदारांच्या घरी एक डील फायनल करण्यासाठी गेलो होतो आणि खरं तर हे सर्व काही नागराजमुळेच घडलं आहे की त्या प्रताप सुभेदाराला आपण पैशांची खूप सारी मदत केली आहे, परंतु आता त्याला ऐनवेळी आपण पैसे मागून अडकवू शकत नाही, कारण आपण त्याच्यासमोर चांगलं असण्याचं नाटक केलं होतं आणि त्यांच्यासमोर जर आपण आता वाईट ठरलो तर तो अर्जुन सुभेदार आपल्याला सोडणार नाही. त्यामुळे आता जे करायचं, जे पाऊल उचलायचं ते सर्व काही सांभाळून करायचं आहे. तर नागराज म्हणत असतो की नक्की आता तुझ्या डोक्यामध्ये कोणतं प्लॅनिंग नवं शिजतंय. तेव्हा साक्षी हसते आणि महिपतीला म्हणायला लागते की तुम्ही काही 2-3 तुमची माणसं त्या सुभेदारांच्या कंपनीमध्ये कामाला लावली होती ना, तीच माणसं आता आपल्या उपयोगाला येणार आहेत. तर साक्षी महिपतीला प्लॅनिंग सांगते. ती म्हणते की आता अर्जुनच्या विरोधात नवा डाव खेळायचा. एक तर त्याच्या मित्राला त्याच्यापासून तोडलं, परंतु आता त्याच्या घराची आणि त्याच्या आयुष्याची मला खूप सारी बदनामी करायची आहे. साक्षी पुढे सांगायला लागते की आपली जी 4 माणसं त्यांच्या कंपनीमध्ये तुम्ही कामाला लावली आहेत ना, तुम्ही असं करा की त्यांना बोलावून घ्या. तर त्यानंतर महिपती त्या लोकांना बोलावून घेतो. तेव्हा साक्षी सांगायला लागते की तुम्हाला एक काम करायचं आहे आणि साक्षी त्यांच्यासमोर एक पिशवी ठेवते आणि त्या दुसऱ्या पिशवीमध्ये खूप सारे पैसे असतात. तर ती लोकं पैशांसाठी कोणतंही काम करायला तयार होतात आणि अखेर ती शेवटी महिपतीचीच माणसं असतात, गुंड मवाली प्रवृत्तीचीच लोकं असतात ती. तेव्हा साक्षी त्यांना सांगते की या पिशवीमध्ये ड्रग्ज आहेत आणि तुम्हाला आता हे काम करायचं आहे की तुम्ही त्या सुभेदार त्यांच्या औषधाच्या कंपनीमध्ये तुम्ही काम करता, इतके दिवस तुम्ही तिथे नजर ठेवून येता, परंतु आता हेच जे ड्रग्ज आहेत ते तुम्हाला त्या औषधांमध्ये मिक्स करायचे आहेत आणि हे काम मला अगदी चोखपणे व्हायला हवं आहे. तुम्ही कोणत्याही अडचणीत सापडणार नाही आणि आमच्या दोघांचं नावही येणार नाही. तेव्हा ती लोकं आता पैशांसाठी साक्षीला वचन देतात आणि ते ड्रग्ज घेऊन जातात आणि स्वतःच्या कामाला सुरुवात करतात. तर एका व्यक्तीने तिथले CCTV footage पूर्णपणे बंद पाडण्याचं काम केलेलं असतं आणि त्याचनंतर ज्या काही गोळ्या बनत असतात त्या सर्व गोळ्यांमध्ये महिपतीची माणसं ड्रग्ज भरायला लागलेली असतात आणि अगदी साक्षीने जशी प्लॅनिंग सांगितली होती त्याचप्रमाणे सर्व काही घडलेलं असतं. तर इकडे महिपती, नागराज, प्रिया आणि साक्षी चौघीजण पार्टी करायला लागतात. आता सुभेदारांच्या घराचा मोठा तमाशा होणार असतो हे त्यांना कळून आलेलं असतं. तर अर्जुन इकडे खूप सारे विचार करतो आणि अर्जुन म्हणायला लागतो की चैतन्यने तर माझ्यावरती घाणेरडे आरोप लावलेच आहेत, परंतु मला ते आरोप खोटे असल्याचं सिद्ध करायचं आहे आणि त्यातूनही मी मिसेस सायलींच्या खरोखरच प्रेमात पडलो आहे. लवकरात लवकर मला ही गोष्ट त्यांना सांगावी लागेल. तर अर्जुन आता सायलीला सरप्राईज देण्यासाठी भन्नाट प्लॅनिंग तयार करत असतो आणि अर्जुन स्वतःच्या मनात म्हणायला लागतो की चैतन्यला तर मी गमावलं आहे, परंतु मिसेस सायली मला आता तुम्हाला गमवायचं नाहीये आणि त्यासाठी मी तुमच्यासमोर माझ्या प्रेमाची कबुली देणार आहे, असं म्हणून अर्जुन आनंदाने सर्व काही व्यवस्था करून ठेवतो. तर अर्जुनला पुढे काय वाढवून ठेवलं आहे या गोष्टी माहितीच नसतात. इकडे साक्षी, महिपती, प्रिया आणि नागराजचा डाव पूर्णपणे रंगलेला असतो आणि त्यातून त्यांच्या माणसांनी चोखपणे स्वतःचं काम बजावलेलं असतं.
वेळ असते ती फक्त आता सुभेदारांचा होणारा तमाशा पाहण्याची. तर अर्जुनने पूर्ण रूम सर्व काही फुग्यांनी भरून काढलेले असते आणि त्यानंतर सर्व ठिकाणी कॅन्डलसुद्धा लावलेले असतात आणि अर्जुन खुश होऊन कॅन्डल पेटवायला लागलेला असतो. तर खाली सर्व सुभेदार एकत्र बसलेले असतात आणि नाश्ता करत असतात. इतक्यातच तिथे पोलीस आलेले असतात आणि पोलिसांना पाहून सर्वांना खूप मोठा धक्काच बसतो. तर सायली घाबरते आणि लगेचच अर्जुनला हाक मारते आणि अर्जुन जेव्हा खाली आलेला असतो तेव्हा तो इन्स्पेक्टरला म्हणायला लागतो की इन्स्पेक्टर, तुम्ही इथे कशासाठी आला आहात? त्याचवेळी इन्स्पेक्टर सुभेदार घराण्यात खूप मोठा बॉम्ब फोडत म्हणायला लागतो की प्रताप सुभेदार यांना आम्ही अटक करण्यासाठी आलो आहोत. तेव्हा घरातील सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर अर्जुन म्हणायला लागतो की अटक, परंतु का, कशासाठी, माझ्या डॅडने असं काय केलं आहे की तुम्ही त्यांना अटक करायला आला आहात? तेव्हा ते सांगायला लागतात की ह्यांची जी औषधांची कंपनी आहे त्यामध्ये ड्रग्ज आणि नार्कोटिक्स सापडला आहे, त्याचसाठी आम्हाला यांना अटक करावीच लागेल. तर प्रताप म्हणत असतो, अर्जुन हे सर्व काही खोटं आहे, अरे मी असं का वागेन, गेले कित्येक वर्ष तर मी माझं काम चोखपणे बजावत आहे, हे अचानक कसं काय? आता प्रतापला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर कल्पना पूर्णाई रडत असतात. अर्जुनला कोणाला समजवावं आणि काय बोलावं हे समजत नसतं. घरातील सर्वच जण त्या इन्स्पेक्टरची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतात की आमचा व्यक्ती असं काही करू शकत नाही, परंतु हे वादळ महिपती आणि साक्षी शिकरेनं सुभेदारांच्या घरात आणलं आहे हे मात्र अर्जुन आणि सायलीला माहितीच नसतं. तर तिकडे आता महिपतीच्या माणसाने महिपतीला त्याचं काम पूर्ण झाल्याचं सांगितलेलं असतं. त्याचवेळी साक्षीने परत एकदा दुसरा डाव खेळलेला असतो आणि प्रतापला पोलीस जे घेऊन जात असतात तिकडून सुभेदाराच्या घरातून साक्षी त्या लोकांना पाठवून गुपचूपपणे त्याचे फोटो काढून घ्यायला लावते आणि ही बातमी आता सर्व पनवेलमध्ये लीक केली जाते. हा सर्व काही साक्षीने रचलेला एक डाव असतो. तर इकडे प्रतापला घेऊन जात असतानाच सुभेदार कुटुंब पूर्णपणे कोलमडून गेलेलं असतं. कल्पना तर खूपच रडत असते आणि सायलीला कोणाला समजूत काढावी, कोणाला काय बोलावं हेच समजत नसतं. तर आता सुभेदार घराणं पूर्णपणे कोलमडून गेलेलं असतं आणि स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यातून अर्जुन म्हणत असतो, पूर्णाची ममा तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, मी स्वतः वकील आहे, मी या सर्वाची कसून चौकशी करेन आणि डॅडला जेलमधून ते निर्दोष असल्याचे सिद्ध करून बाहेर घेऊनच येईन, तुम्ही प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तर इकडे एकीकडे कल्पना रडत असते तर दुसरीकडे पूर्णाचीला हा धक्का सहन न झाल्याने पूर्णाची बेशुद्ध पडलेली असते. त्याचवेळी अश्विन पूर्णाचीला चेक करत असतो. तर घरातील सर्वच जण खूप घाबरून गेलेले असतात. इतक्यातच तिकडून साक्षीच्या पुढच्या प्लॅनिंगनुसार नागराज लगेचच अर्जुनला फोन करतो आणि अर्जुनला म्हणायला लागतो की काय रे अर्जुन, प्रतापला पोलीस घेऊन गेले आहेत का? तेव्हा अर्जुन धक्क्यानेच उठतो आणि ही गोष्ट तुमच्यापर्यंत कशी पोहोचली असं विचारायला लागतो. तेव्हा नागराज म्हणतो, अरे तुला माहीत नाही का ही बातमी लीक झाली आहे, मी आत्ताच टीव्हीवरती ही बातमी पाहिली आणि म्हणूनच तुला कॉल केला आहे, काही झालं आहे का? तेव्हा अर्जुन पटकन अश्विनला म्हणतो की टीव्ही लाव आणि जेव्हा टीव्हीवरती प्रतापला जेलमध्ये घेऊन गेल्याची बातमी जेव्हा सुभेदार कुटुंब पाहतं तेव्हा सर्वच जण खचून गेलेले असतात. तर इतकी वर्ष पूर्णाजीने सुभेदार घराण्याचं नाव, मान, प्रतिष्ठा जे काही जपून ठेवलेलं असतं त्याच्यावरती डाग लागलेला असतो आणि सुभेदार घराण्याची इज्जत पूर्णपणे धुळीला मिसळलेली असते. तर साक्षी आणि महिपतीने बॉम्बवर बॉम्ब टाकत अर्जुनला पूर्णपणे खचवून टाकलेलं असतं की जेणेकरून अर्जुन पुन्हा उभा नाही राहू शकणार आणि मधुभाऊंची केस तो कधीच हातात नाही घेणार. तर तिकडे साक्षी, महिपती, प्रिया आणि नागराज मात्र पार्टी करत असतात आणि एकमेकांना मिठ्या मारत खूप एन्जॉय करत म्हणायला लागतात की आता तो अर्जुन सुभेदार कधीही या संकटातून बाहेर पडूच शकणार नाही. एकतर त्या चैतन्य गडकरीला तो जीवाभावाचा त्याचा मित्र, त्याला आपण त्याच्यापासून तोडलं, आता त्याच्या बापाला आपण जेलमध्ये पाठवलं आहे. हळूहळू एक एक करून त्याच्यापासून त्याचीच माणसं तोडून टाकायची आणि फक्त आपला फायदा करून ठेवायचा. त्या अर्जुनला चारी बाजूनी असं संकटांनी घेरवायचं की तो पूर्णपणे कोलमडून खचूनच गेला पाहिजे, तो त्याच्या आयुष्यात कधी उभाच नाही राहिला पाहिजे. तर प्रिया सुद्धा साक्षीला सांगत असते की ती म्हातारी सतत सुभेदार सुभेदार करत असते ना, तर त्यांची तू आता चांगलीच जिरवले आहे. त्यांचं मान, सुभेदार घराण्याची प्रतिष्ठा, त्यांची इज्जत सर्व काही तू धुळीला मिसळलं आहे. आणि याच गोष्टीने ती लोक आता इतकी खचून जातील की स्वतःचा चेहरा स्वतःच आरशात पाहण्यासाठी त्यांना लाज वाटायला लागेल. खरंच साक्षी, तू खूप मोठं काम केलं आहे असं म्हणून प्रिया साक्षीचं कौतुक करत असते. तर आता मालिकेमध्ये अर्जुन प्रतापवर लावलेला खोटा आरोप फेटाळून लावत कोर्टामध्ये प्रताप निर्दोष असल्याचं कसं सिद्ध करणार आणि त्यानंतर जेव्हा अर्जुनला समजेल की हे सर्व काही कारस्थान साक्षी आणि महिपतीचं होतं, तर त्यानंतर त्यांच्या काळ्या कर्मांचा पाढा वाचत अर्जुन त्यांच्या गुन्ह्यांची त्यांना कशी शिक्षा मिळवून देणार हे आपण पुढच्या भागातच पाहणार आहोत.